शुभेच्छा. मी आत्ता बोळींज नाक्यावर इकडे आलेलो आहे आणि आज रंगपंचमी, आपलं माफ करा, धुलीवंदन आहे आणि मोठ्या प्रमाणात सगळे रंग उधळून बाहेर निघत आहेत. आणि इकडे जर आपण बघितलं तर वाहतूक पोलीस निरीक्षक प्रशांत लांगी जे आहेत, विरार विभागाचे वरिष्ठ अधिकारी आहेत, ते स्वतः विरार भागामध्ये फिरतायत. प्रशांत लांगींना आपण बघू शकतो आणि 10 ते 12 वाहतूक विभागाचे पोलीस कर्मचारी इकडे आहेत आणि इथे नाकाबंदी, जकात नाका आणि इकडे बोळींजला नाकाबंदी करण्यात येत आहे. खरं तर पोलिसांचंही असंच म्हणणं आहे की लोक एन्जॉय करतात, त्यांना एन्जॉय करू दे, पण जर नियम कोणी मोडला आणि जर कोणी रॉंग साईडने गाड्या चालवल्या किंवा जर नियमांचं उल्लंघन केलं, रॉंग साईडने चालवलं, ड्रंक अँड ड्राईव्ह, विशेषतः ब्रेथ अनालायझर जी मशीन आहे ती सुद्धा पोलिसांनी मागवलेली आहे आणि दुपारनंतर त्या कारवाया सगळ्या सुरू होतील. जेव्हा दारू पिऊन जर कोणी गाड्या चालवत बाहेर निघालं तर त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल असं पोलिसांनी म्हटलेलं आहे. सध्या जरी आपण बघितलं तर विरार विभागामध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये, कोणताही अनुचित प्रकार घडू नये, खास करून वाहतुकीचे नियमांचं पालन व्हावं यासाठी पोलीस काळजी घेतात. सर, आपण किती कर्मचारी आहात, काय सांगाल?
आता आम्ही पाच ठिकाणी नाकाबंदी लावलेली आहे, कारण धुलिवंदनाचा होळीचा सण आहे आणि मॅक्झिमम लोक हे बाहेर पडतात. कोणत्याही प्रकारचं अनुचित प्रकार म्हणजे ॲक्सिडेंट होऊ नये, कारण होळीच्या दिवशी पिण्याचं प्रमाण जास्त वाढलेलं असतं आणि ड्रंक अँड ड्राईव्हच्या केसेस मॅक्झिमम गेल्या वर्षीसुद्धा आम्ही आता 100च्या आसपास आम्ही केसेस केल्या होत्या. उद्देश हाच आहे की जो आपला होळीचा सण आहे तो त्यांनी आनंदात साजरा करावा, परंतु साजरा करत असताना ट्रॅफिक नियमांचं पण पालन करावं, हाच एक उद्देश आहे आणि कोणत्याही प्रकारचा अपघात होऊ नये हा एक उद्देश आहे. आणि आम्ही हे जे करतोय ते लोकांच्या सेफ्टीसाठी करतोय. कोणत्याही प्रकारचं कोणाला त्रास देण्यासाठी की कोणी सण साजरा करू नये असा उद्देश नाही. याच्यामध्ये चांगला उद्देश आहे की कोणत्याही प्रकारचा अपघात होऊ नये हाच उद्देश आहे.
हे होते प्रशांत लांगी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत वाहतूक विभागाचे. त्यांनी सांगितलेले की गेल्या वर्षी विरार विभागामध्ये 100हून अधिक मद्यपी वाहन चालक जे दारू पिऊन गाडी चालवतात अशा 100 जणांवर गेल्या वर्षी कारवाई करण्यात आली होती. आणि आत्ता स्वतः प्रशांत लांगे आणि 10 ते 12 पोलीस कर्मचारी विरार पश्चिम भागामध्ये स्वतः आहेत. पोलिसांनी असं म्हटलेलं आहे की लोकांना होळी धुलीवंदनाचा आनंद साजरा करू द्या, आम्ही कोणाच्याही आनंदाच्या विरोधात नाही, परंतु नियमांचं पालन करावं, कारण होळी आणि धुलीवंदनाच्या दिवशी ॲक्सिडेंट होण्याचं प्रमाण जास्त असतं. त्यामुळे पोलीस मोठ्या प्रमाणात रस्त्यावर उतरलेले आहेत आणि त्यांच्याकडनं नियमांचं पालन होण्यासाठी पूर्ण प्रयत्न केले जातात. श्रेयस प्रभू यांनी म्हटलं, हॅपी होली मयुरेश सर. श्रेयस, तुम्हालाही होळी आणि धुलीवंदनाच्या खूप खूप शुभेच्छा.